शेतकरी मित्रांनो, राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. आज आहे 31 ऑक्टोबर 2025 शुक्रवार. आजच्या दरम्यान फक्त आपल्याला राज्यात काही भागात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यानंतर उद्यापासून राज्यातील पाऊस उघडीप घेणार आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, अरबी समुद्रात एक भयंकर अशा प्रकारचं चक्रीवादळ निर्माण झाल्यामुळे गुजरात आणि महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आजचा दिवस मोठा पाऊस होणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर अंदाज, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आपल्याला आज वलसाड, वायरा, नवपूर, अहवा तसेच इकडे गुजरातचा बराचसा भाग, सुरत या ठिकाणी मोठी अतिवृष्टी होणार आहे. तसेच सिलवासा, अहवा, डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिक, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूरचा काही परिसर, कल्याण डोंबिवली, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी तसेच जुन्नर, खोपोली, खेड, पुण्याचा बराचसा भाग या भागात मोठा पाऊस होईल. तर अहिल्यानगर जिल्ह्यात मात्र आज ढगाळ वातावरणासह दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच गोरेगाव, जुन्नर, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी, इकडे सातारा, वडूज, चिपळूण, पंढरपूरचा काही भाग, कराड, विटा, जत, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि निपाणीच्या परिसरात देखील आपल्याला आजचा दिवस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यात आज पावसाची उघडीप असेल, पाऊस विश्रांती घेणार आहे. मात्र तरी देखील ढगाळ वातावरण काही भागांमध्ये निर्माण होऊन रात्रीपर्यंत एकदम तुरळक ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागांचा समावेश असेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच विदर्भात पाहायचे झाले तर विदर्भामध्ये आपल्याला नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूरचा काही भाग या परिसरात आज जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागातील पाऊस आज उघडीप घेईल. मात्र ढगाळ वातावरण यातील काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. मित्रांनो, आज आपल्याला सर्वाधिक पाऊस हा कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्राचा काही भाग, उत्तर महाराष्ट्र, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही परिसरातच पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.